व्हिडिओ कुठला बनवलाय?
तर आज आम्ही आलो होतो ह्या भाऊंच्या घरी.
दाखवते ना मी या भाऊंच्या घरी.
म्हणजे इथं दोघेजण राहतात, आपले मराठीच आहेत.
लय पब्लिसिटी असेल पोरं पोरं
हे आहेत अरविंद भाऊ आणि दुसरे भाऊ आहे अमर भाऊ.
हे मोठं
तर त्या भाऊंनी मस्त अशी पावभाजी बनवली होती. तर आम्हा दोघांना इन्व्हाइट केलं होतं. चिकनची मटनची पार्टी तर खूप झाली, त्यामुळे त्यांनी आमच्यासाठी थोडं कसं काही वेगळं केलं होतं. आणि तुम्ही बघू शकता मस्त पावभाजी असं बटर टाकून, कोथिंबीर टाकून, कांदा निंबू होतं, पुन्हा इथं पावाला कोथिंबीर बटर लावून थोडा चटणी लावून फ्राय केलं होतं. खूप छान असं बनवलं होतं. इथं पाव बघा गरम गरम ते बनवत होते आणि इथं हे दोघे बसले होते,
काय हातबीत करू काय आम्ही बरं
करा की.
हॅलो हाय करतायत ते पण. आमचे अहो पण हात करतायत. हे आहेत अरविंद भाऊ, हे आहेत माझे मिस्टर. तर इथं ह्या भाऊंचं ताटं वगैरे करायचं चाललेलं आहे आणि ह्या भाऊंनी बनवली आहे खास पावभाजी.
त्यांना म्हातारपणी युट्यूब मध्ये बघू शकतो. हो तर काय
आणि त्यानंतर मस्त स्वच्छ घर ठेवलेलं होतं. इथं टेबलावरती चौघाच्या चार प्लेटा
मॅशर असता का नाही अजून पातळ बिर्याणी झाली असती.
नाही नाही, सही बनले नाही.
ठेवल्या होत्या.
काय काय काय
मोठा रसोई नाही बनला रस्ता.
आणि इथं तिघंजण राहतात, त्यामुळे तिघांचं ॲडजस्ट होतं. त्यात आम्ही दोघे आले आलो होतो, त्यामुळे इथं खुर्चीची तयारी चालली होती. अरविंद भाऊनी मस्त अशा खुर्च्या आणून वगैरे ठेवल्या.
तिकडं बघ, बिर्याणी बनली आहे.
आणि ताटं बघून तर खरंच मला असं म्हणजे कधी एकदा शिकायला असं झालं होतं, एवढी छान मस्त टेस्टी ह्या दोघांनी पावभाजी बनवली होती. आणि सगळं हे गरम गरम होतं आणि जसं जेवत जेवत लागतील असे पाव पण गरम करून आम्ही घेतले होते. आणि पाव इथं अमेरिकेमध्ये थोडेसे वेगळे भेटतात, थोडे गोड असे भेटतात. इंडियामध्ये कसे थोडे वेगळेच भेटतात, पण तरी पण हे सगळं साहित्य आणून ह्या दोघांनी खूप छान असं जेवण बनवलं होतं, तुम्ही बघू शकता.
मग ते मेजर बाहेर गेलो. आम्हाला सांगते काय माहिती तिची गाडी अडकल्या पार्किंग मध्ये, तो आता काय येणार नाही.
आणि ह्या दोघांच्या चालल्या होत्या गप्पा आणि मी काढत होते व्हिडिओ.
परत ती बाहेर गेले, ह्यानं कॉल केला, ते म्हणला दोरा मेजरनं मला सांगितलंय अभी नाही जायचे.
म्हटलं तेवढीच आठवण राहून जाईल आपली. त्यानंतर जेवण वगैरे मस्त असं झालं. ह्या भाऊंनी चहा ठेवला आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी बसून चहा वगैरे घेतला.
आम्ही परत तिथं लावली ना तुम्ही बघा त्या ह्याच्यासारखी तिकडे
पुन्हा ह्या दोघांनी आपलं सगळं सामान वगैरे व्यवस्थित ठेवलं.
ट्रे होता, ते ट्रे फुटला.
हा,
तसं चहा पण खूप छान झाला होता. आमच्या अहो तर चहा पित नाहीत आणि आता इथे बघा कसे फुकू फुकून पितायत आणि मला
नंतर करतो.
मी आता मी आता आता बघा दहा बारा दिवस झालं मी रोज आपलं सकाळ उठलं की त्याला मी त्याला त्याच रिप्लाय केला नाही.
म्हणतात नको चहा प्यायला, तो चहा जास्त पिते. ह्यांनी पिलं तर चालतंय. आणि हा व्हिडिओ खरंच एक आठवण म्हणून काढला होता.
मी आता दोन दिवस झालं मी गेला.
म्हटलं आपण जर का पाच वर्षानंतर बघितला तर आपल्याला असं बघून छान वाटतं की बापरे आपण त्यावेळेस असं दिसत होतो, आता असं दिसतोय.
जाऊ दे ते जास्त तिथनं म्हणजे समजा डाऊनटाऊन मधनं एक उतरून तिकडे नेली, परत तिथंच माघारी या, ती परवडत नाही काम तसलं.
त्यामुळं मी आठवण म्हणून व्हिडिओ काढून यूट्यूबवरती टाकला आहे.
म्हणजे तिथं सोडा.
तिथून जेवण करून निघालो आणि आम्ही चाललो होतो फिरायला. त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करेल. तर अमेरिकेतील स्वामीनारायण मंदिर बघण्यासाठी आम्ही दोघेच निघालो. आणि त्यानंतर संध्याकाळी ह्या भाऊंचा बड्डे होता, म्हणजे अमर भाऊंचा. तर मस्त असं केक आणला होता अरविंद भाऊनी आणि इथं फोटो वगैरे पहिल्यांदा थोडे घेतले.
मोबाईल मध्ये बघा, तिकडं वर बघून आता ते
त्यानंतर व्हिडिओ काढायचा चालला होता. तर हे आहेत आमचे अरविंद भाऊ तर हे फोटो वगैरे काढत होते.
आता कापू ना. तू शूटिंग घेतली का? स्वतः घेतो.
फोटोचं आणि एडिटिंगचं काम यांच्याकडे असतं बरं का. तर आमचे भाऊ एकटेच आपले टाळ्या वाजवत होते आणि आमच्या दोघांच्या हातात mobile होते.
व्हिडिओ तुम्ही बनाव. Happy birthday to.
तर आमच्या दोघांचं काम चाललं होतं आणि सॉरी तिघांचं, तिघंजण आम्ही व्हिडिओ घेत होतो.
Thank you
तर एक छोटासा घरगुतीचा असा छान बड्डे असा साजरा केला.
thank you thank you thank you. तुम्हाला चालू द्या आम्ही ना.
पंचवीस डिसेंबरला ह्या भावांचा बड्डे असतो.
थांबा.
आणि हे हिंदीवाले एक भैया होते बरं का, बाकी आम्ही तिघं चौघं मराठीच होतो, म्हणजे नेपाळचे होते.
नाव.
मोरा दिसते मोबाईल.
आणि पुन्हा जेवण मस्त असं मी बनवलं होतं. सुकं मटण केलं होतं आणि पातळ पण मटण केलं होतं, जिरा राईस केला होता आणि चपात्या बनवल्या होत्या. मक्याचं पीठ आणलं पण ते काही बनवताच आलं नाही. आणि ह्या तिघांचं खाण्याच्या अगोदर बस एक एक ताटांचा किंवा आपला ते जेवण बनवलेल्याचा फोटो
मग काय भाकरी जमा.
हम्म.
घ्यायचा चालला होता, कारण डो डेली तर हे बाहेरच खातात
अयो, भाकरी आणल्या होत्या, ती करायला पीठ बघा तसंच आहे, तर काय करायचं त्याचं?
काय होतंय त्याला?
आणि आज घरचं जेवण बनवलं होतं, त्यामुळे खूप असं त्यांना आवडलं.
आई काय म्हणते आमची माहितीये का? आण गुरांना इकडं आपण घालू.
तर
तिला म्हणलं लय
चुटकी
असा बड्डेचा
हुशार आहे.
चुटकी से.
लय वेळ तर झाला ना म्हणजे.
व्हिडिओ होता.
नहीं नहीं,
कारण आम्ही तुमची वाट बघत बसली, बाकी काय
बघा चिकन जवळनं दाखवते मी, खूप छान बनलं होतं.
तुम्ही फोन केला, मुझे लगा ये गाड़ी में होंगे तो मैं उठा
कोण आहे तुम्ही?
आमच्या आहोंचं कांदा कापायचं काम चाललं
कर.
तुमचा दुसऱ्याचा फोन आला,
होतं
आम्ही
खडबडून जागा झाली. मी म्हटलं त्यांचा कवा.
आणि ह्या भाऊंना वाढायलासाठी <laughs> सिलेक्ट केलं तर म्हणलं तुम्ही वाढा. त्यानंतर थोडेफार बड्डे झाल्यानंतर फोटो घेतले आणि पुन्हा आम्ही सगळ्यांनी जेवण करायला
हात मागे घ्या, हात मागे घ्या.
हाँ, मैं
सुरुवात केली. यांचं बोलण्यामध्ये एवढे दंग झाले होते, एवढ्या जवळ राहतात तरीसुद्धा बोलणं यांचं जास्त होत नाही मित्रांसोबत.
येलो में एक ही समस्या है, सिर्फ रेड, बाकी येलो इससे अच्छा है.
मी हात बाजूला करा म्हटलं तर त्यांचं लक्ष नव्हतं, एवढे दंग होते बोलण्यामध्ये.
येलो का रेड हाँ, बस येलो ऊपर से बहुत अच्छा है, बहुत अच्छा, क्योंकि उसको चारों तरफ की सवारी उसकी रेड की भी है, उसमें हा, हाथ की भी है.
शेवटी भाऊंनी हात त्यांचा बाजूला घेतला आणि अशा पद्धतीने आम्ही मस्त असं जेवण बनवलं आणि छान असं जेवण केलं.
कर.